नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गौराईला साडी अगदी साध्या सोप्या पद्धतीने कशी नेसवायची ती पाहणार आहोत. गणपती जवळ आलेले आहे तर गणपती आल्यानंतर गौरीसाठी साडी कशी नेसवायची हे आपण ठरवत असतो किंवा काही जणांना खड्या गौरींची म्हणजे उभा राहिलेल्या गौरींना साडी नेसवता येत नसेल. आजकाल साडी देखील खूप हेवी असते आणि अशी काठपदर साडी गौराईला नेसवताना खूप एकट्याने जमत नाही किंवा जास्त वेळ लागतो. तर अशामध्ये आपण सुरेख अशी गण गौरीला साडी कशी नेसवायची ती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अगदी छोट्या छोट्या गोष्टी मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत, त्यामुळे अगदी एकटीने सुद्धा तुम्ही सोप्या पद्धतीने ही साडी नेसवू शकता. अगदी परफेक्ट अशा निऱ्या झालेल्या आहेत, कमरेकडच्या चुन्या वगैरे असे व्यवस्थित साडी बनलेली आहे, दिसायला देखील सुरेख दिसते. अशी ही गौराई आज आपण बनवलेली आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने भरपूर टिप्ससह हा व्हिडिओ आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. गौराई कसे दिसते हे कमेंटमध्ये नक्की सांगा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, इथे माझ्याकडे अशा पद्धतीचं स्टँड आहे. तर बहुतेक जणांकडे अशा पद्धतीचं स्टँड असतं, काही जणांकडे उभा राहिलेलं पूर्ण बॉडीचं स्टँड असतं, परंतु माझ्याकडे असं स्टँड आहे. तर या स्टँडला आपण कशी साडी नेसवायची पाहणार आहोत. तर बघा, ह्या साडीला कमरेकडचा भाग गौरीचा थोडासा जाड व्हावा त्यासाठी आपण अशा पद्धतीने मी दोन शाली एकत्रित करून व्यवस्थित गुंडाळून आपण कमरेच्या साईडला अशा बांधून घेतलेल्या आहेत. तुम्ही पेपर वगैरे घालू शकता किंवा एखादी कॉटनची साडी देखील तुम्ही अशा प्रकारे गुंडाळू शकता, जेणेकरून जो गौराईच्या कमरेचा भाग असेल तर असं स्टँड असेल तर तो खूपच बारीक दिसतो आणि साडी व्यवस्थित अट्रॅक्टिव्ह दिसत नाही. तर अशा स्टँडचा भाग थोडासा जाड व्हावा यासाठी कापड गुंडाळून घेतलेले. त्यानंतर आपल्या साडीची उंची केवढी आहे बघायची, म्हणजे साडी खूप उंच असेल तर स्टँडला ती साडी जास्त होते. तर अशा पद्धतीने आपण साडी दुमडून त्याची उंची बघू शकता. तुमचं स्टँड अगदी छोटं असेल तर साडी अगदी अर्धी होत असेल तर तुम्ही अर्ध्या ठिकाणी दुमडून घ्या. माझ्या साडीच्या मापाने इतपत साडी आहे त्या मापाने मी ती साडी दुमडून घेतलेली आहे. तर आपल्याला स्टँडला गुंडाळण्यासाठी जेवढा भाग लागतोय तेवढा आपण त्याचं माप घ्यायचं आहे, साईज घ्यायची आहे. त्यानंतर उरलेल्या साडीच्या आपल्याला निऱ्या करून घ्यायच्या आहेत. तर बघा, अशा पद्धतीने साडी दुमडून घेतलेली आहे. तुम्ही जमिनीवरती ठेवून देखील याच्या ज्या प्लेट्स आहेत तर त्या पाडू शकता किंवा अशा पद्धतीने तुम्हाला जर जमत असेल तर अशा पद्धतीने देखील तुम्ही पाडू शकता. व्यवस्थित साडी दुमडून घ्यायची, म्हणजे जेवढी ज्याची स्टँडची उंची आहे तेवढ्या मापाने आपण साडी दुमडून घेतली तर ती जास्त खाली जात नाही साडी आणि व्यवस्थित आपल्याला करता येते. आपल्याला जेवढ्या निऱ्या बनलेल्या आहेत तर तेवढ्या निऱ्या आपण व्यवस्थित करून घ्यायच्या आणि जी मोठी पिन असते तर ती मोठी पिन आपण इथे या ठिकाणी लावून घेणार आहोत. याऐवजी तुम्ही मोठी पिन नसेल तर तुम्ही चिमटा देखील लावून ही साडी तयार करू शकता.
पिन लावून झाल्यानंतर आपण जो एक्स्ट्राचं कापड पहिल्यांदा ठेवलेलं होतं तर ते आपण व्यवस्थित गुंडाळून घ्यायचं आहे. म्हणजे स्टँडला व्यवस्थित सर्व बाजूने गुंडाळून घ्यायचं, खालीपर्यंत व्यवस्थित झाले का ते पाहायचं आणि त्यानंतर एखाद्या दोऱ्याच्या मदतीने आपल्याला ही जी साडी आहे ती स्टँडला अशा पद्धतीने बांधून घ्यायची आहे. बांधत असताना आपण ज्या निऱ्या बनवल्या तर त्या निऱ्या अगदी समोर येतील अशा पद्धतीने आपण बांधायचं आहे स्टँडला. तर पुढच्या बाजूला निऱ्या घ्यायच्या आणि जे निऱ्या आहेत तर त्या देखील व्यवस्थित बांधायच्या आहेत. तर इथे मी स्टँडच्या खाली एक चौरंग ठेवलेला आहे, लहान चौरंग. तुम्ही हवं तर पाट देखील ठेवू शकता किंवा तसंच बनवलं तरी देखील चालेल. यानंतर आपण ज्या निऱ्या केलेल्या होत्या त्या निऱ्यांना आपण एखाद्या हेअर स्ट्रेटनरच्या मदतीने व्यवस्थित स्ट्रेट करून घेऊया. तर तुमच्याकडे हेअर स्ट्रेटनर नसेल तर काय करायचं, इस्त्री थोडीशी गरम करून घ्यायची आणि ती व्यवस्थित फिरवून घ्यायची. जास्त गरम करू नका, नाहीतर कापड देखील खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे आपण त्याचं टेम्परेचर चेक करून त्यानंतर ते फिरवायचं आहे. तर यानंतर आपला आपण आता पदर करायला घेणार आहोत. तर पदर करण्याच्या अगोदर जो काठ असतो तर तो आपण पहिल्यांदा दुमडून घेतलेला होता, त्यामुळे ते आतल्या बाजूचा काठ व्यवस्थित काढून घ्यायचा आणि ज्या आपण निऱ्या बनवलेल्या आहेत त्या निऱ्याच्या आतल्या बाजूने आपल्याला एक अशा पद्धतीने काठ पिनेच्या मदतीने आपल्याला आत लावून घ्यायचा आहे. त्याच्यावरती निऱ्या येईल अशा पद्धतीने करायचं, म्हणजे ते पिन ही दिसत नाही आणि काठ आत गेलेला दिसतो. आता पदर करायला सुरुवात करायची आहे. तर पदर तुम्ही अशा प्रकारे त्याच्या पदरेच्या देखील प्लेट्स पाडून व्यवस्थित पदर बनवून घ्यायचा आहे. तर जेवढ्या साईजचा पदर पाहिजे तेवढ्या प साईजचा पदर घ्यायचा. तुम्ही एखादी निरी उघडून देखील लांबी त्याची वाढवू शकता. तर पदर व्यवस्थित करून घेतलेला आहे. आता हा पदर आपण व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. पदराला आपण एक पिन लावून घ्यायची. पदराचा जो पहिला काठ आहे तर तो बॉडीला अशा पद्धतीने व्यवस्थित ओढून घ्यायचा. म्हणजे पहिला काठ आहे ते व्यवस्थित आपण ओढून घेतला, टाईट करून घेतला की मग बाकीचे काठ असतात तर ते व्यवस्थित करता येतात आणि ते फुगत देखील नाही. तर त्यासाठी पहिल्यांदा पहिला काठ आहे तो व्यवस्थित आपण ओढून मागच्या साईडला घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मग तो एक काठ झाला की दुसरा काठ, अशा पद्धतीने सर्व काठ व्यवस्थित ओढून घ्यायचे आहेत. समोरच्या बाजूने ज्या काही साडीच्या प्लेट्स आहेत तर त्या व्यवस्थित करून घ्यायच्या. व्यवस्थित निऱ्या ज्या आहेत म्हणजे ज्या प्लेटच्या आहेत त्या व्यवस्थित करून आपण त्या जी एक्स्ट्राची साडी आहे जी फुगल्यासारखी दिसते ती मागच्या बाजूने ओढून आपण अशा साईडने कमरेच्या या साईडला ओढून घ्यायचे आहेत. म्हणजे वरच्या छातीकडच्या ज्या प्लेट्स आहेत त्या मागच्या साईडला आणायच्या, ओढून ओढून ते कापड जास्त ठेवायचं नाही, अगदी टाईट करायचं. आणि त्यानंतर खालच्या बाजूने असे आपण कमरेच्या बाजूला त्या प्लेट्स ओढून घेणार आहोत, म्हणजे साडी ही एकदम टाईट बनते. आणि त्यानंतर आपण जी पहिला काठ जो पिनअप केला तर त्यानंतर जे उरलेले उरलेल्या ज्या वरून आणलेल्या ओढत आपण आणलेली साडी आहे त्या प्लेट्स आहेत त्या व्यवस्थित अशा आतल्या बाजूने खेचून घेऊन टाईट करून घ्यायच्या. आणि निरीच्या आत आपण एक दोन तीन पिना म्हणजे तुम्हाला जेवढ्या ज्या चुन्या पडत आहेत तेवढ्या चुन्या पाडायच्या आणि त्यानंतर त्या आपण आतल्या साईडने व्यवस्थित पिन लावून घ्यायचं त्याला, तर म्हणजे व्यवस्थित टाईट असं होतं आणि वरच्या बाजूला देखील छातीकडे देखील व्यवस्थित बनतं आणि त्या चुन्या देखील व्यवस्थित बनतात. त्यासाठी आपण एक्स्ट्राचं कापड व्यवस्थित इथे खेचून घ्यायचं आहे आणि खेचून घेऊन अशा पद्धतीने पिन लावून घ्यायची आहे, म्हणजे ते जास्त फुगत नाही, साडी व्यवस्थित दिसते आणि जास्त फुगली जात नाही. तर आता आपल्या ज्या निऱ्या आहेत तर त्या निऱ्या त्या पिन जिथं आपण पिना लावलेल्या आहेत त्याच्यावरती आपल्याला ह्या निऱ्या आणायच्या आहेत. म्हणजे ज्या आपण पिना वगैरे लावल्या, जे काठ आपण ओढून घेतले तर ते दिसत देखील नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला ते झाकून घ्यायचे आहेत. तर बघा छान अशा चुन्या पडलेल्या आहेत. तुम्हाला साडीला अजून जास्त चुन्या पडत असतील तर तुम्ही जास्त देखील करू शकता. तर अशा पद्धतीने आपण निऱ्या पिना व्यवस्थित करून घेतलेल्या आहेत. तर अगदी सुरेख अशी ही साडी बनते. तर बघा अतिशय दिसायला छान बनते आणि अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही एकटीने सुद्धा ही साडी नेसवू शकता. आपण आत कापड लावलं त्यामुळे कमरेचा भाग देखील उठाव आणि व्यवस्थित दिसतो, साडी देखील व्यवस्थित बसली जाते. आणि छोट्या छोट्या गोष्टी ज्या सांगितलेल्या आहेत त्या देखील तुम्ही फॉलो केल्या, साडी व्यवस्थित खेचून घेतली तर व्यवस्थित जिथल्या तिथं ती व्यवस्थित जाय राहील आणि जास्त फुगणार देखील नाही. तर अतिशय साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही गौराईला अशा पद्धतीने साडी नेसवू शकता, शृंगार करू शकता, हवे ते दागिने कंबरपट्टा वगैरे तुम्ही घालू शकता. तर अतिशय साध्या सोप्या पद्धतीने आज मी तुम्हाला साडी कशी नेसवायची सांगितलेली आहे. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.